भंडारा जिल्ह्यातल्या नगरपालिकांच्या निवडणुकीमध्ये भाजपनं 3 जागा मिळवलेल्या आहे. नगराध्यक्ष 3 ठिकाणी भाजपचे झाले आणि पवनीमध्ये फक्त विकास आघाडी जी आहे त्या ठिकाणी विकास आघाडी यश मिळालं. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा पूर्णपणे धुवा या ठिकाणी उडालेला आहे आणि 4 पैकी एकही जागा जी आहे ती राष्ट्रवादी काँग्रेसला मिळालेली नाही आहे. नगराध्यक्ष आपल्यासोबत आहेत नवनिर्वाचित भंडाऱ्याचे सुनील मेटे, त्यांना विचारूया काय सांगाल तुम्ही ज्या पद्धतीनं या ठिकाणी यश मिळालं आहे, यश कोणाचं म्हणता? मुख्यमंत्री या ठिकाणी आले होते, खासदार तुमचे भाजपचे आहे nana patole, कोणाचं यश आहे तुम्हाला? 4 पैकी 3 ठिकाणी भाजपचं सीट जे आहे ते लागले आहेत.
सगळीकडे भारतीय जनता पार्टीची लाट आहे. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी, माननीय मुख्यमंत्री Devendra Fadanvis यांनी आतापर्यंत केलेली कार्य आणि संपूर्ण भंडारावासियांनी दिलेला आम्हाला सहयोग, ह्या सगळ्याचं एकत्रित यश आणि आमच्या तळागाळातल्या कार्यकर्त्यांनी केलेलं आमचं अहोरात्र केलेले आमच्यासाठी मेहनत, ह्याच्या मागे सगळं हे यश दडलेलं आहे. आणि विशेष करून भंडारावासींना दिलेलं भरभरून प्रेम हे आम्ही कधी विसरणार नाही.
बरं, हे सांगा, या ठिकाणी ज्या पद्धतीनं NCP होती, याच्यापुढे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी होती, या ठिकाणी विकास झाला नव्हता असा आरोप केला जातोय. तुम्ही या ठिकाणी विकास करण्यासाठी काय प्रयत्न कराल?
आम्ही संपूर्ण मतेच ही विकासाकरता मागितलेली होती, त्यामुळे आम्ही कधी विसरणार नाही की ही जी इतक्या दिवसाची पोकळी आहे विकासाची, ही भरून काढण्यासाठी आम्ही आटोकाट प्रयत्न करू आणि भंडारा शहराला एक विकासाचं नवं पर्व सुरू करू अशी या क्षणी एवढीच ग्वाही देतो लोकांना.
आणखी काही लोक आपल्यासोबत नगरसेवक म्हणून त्यांच्या या ठिकाणी निवडून आले आहेत, ते नगराध्यक्ष जरी थेट निवडून असले तरी या ठिकाणी जे लोक नवीन निवडून आले त्यांना जाणून घेऊया भंडाऱ्यातून. काय सांगाल, तुम्ही निवडून आलात पहिल्यांदा, वार्ड मेंबर तुम्ही आता होणार आहात, नगरसेवक होणार आहात, काय सांगाल, काय विकास करा?
मैं पहली बार नहीं आई हूँ, दूसरी बार आई हूँ और दूसरी बार भी बीजेपी से ही चुन के आई हूँ मैं.
क्या ये बताइए, विकास करने के लिए क्या ये विजन है आपका और क्या करेंगे आप?
विकास करने के लिए बहुत सारे मुद्दे हैं. पानी का मुद्दा है हमारे यहाँ, नल में पानी नहीं आता दोबारा, और बहुत सारे है विकास करने के लिए प्रोग्राम.
बरं, तुम्ही सांगा, तुम्ही या ठिकाणी निवडून आलात, काय या ठिकाणी विश्वास वाटतं तुमच्या 3 ठिकाणी तुमच्या जागा नगराध्यक्ष जे आहेत ते निवडून आलेले आहेत आणि या ठिकाणी सुद्धा जवळपास आता जवळपास 16 नगरसेवक जे निवडून येतील आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता भाजपच या ठिकाणी मेजॉरिटीमध्ये येईल. काय वाटतं तुम्हाला आणि विकास काय विजन आहे तुमचं, दृष्टी काय?
मला असं वाटतं की जनतेने आमच्या प्रभागातील आणि संपूर्ण भंडारा शहरातील जनतेने जो हा बदल केलेला आहे आणि परिवर्तन केलेलं आहे, हे त्यांचं प्रेम आहे आमच्याबद्दल आणि आम्ही त्यांचा विकास नक्कीच करू, चांगल्या तऱ्हेने करू आणि त्यांचं हे प्रेम मी कधीही विसरू शकणार नाही आणि त्यांनी केलेला बदल हा कधीही विसरू शकणार नाही. चांगल्या तऱ्हेने आम्ही त्यांचा विकास करू हे मी अशी ग्वाही देते आणि पूर्ण टीम मिळून करू, भाजपाची पूर्ण टीम मिळून त्यांचा विश्वास करू हे मी सांगू इच्छिते.
आपण बघू शकतो की भंडाऱ्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी औषधासाठी सुद्धा उरलेली नाही आहे. 4 पैकी 3 जागी जे आहेत ते सीट ज्या आहेत त्या बीजेपीला मिळाल्या आणि एका ठिकाणी पवनी विकास आघाडीला यश मिळालेलं आहे. त्यामुळे भाजपनं या ठिकाणी आपल्या सीट ज्या आहेत त्या नगराध्यक्षपदाच्या 3 जिंकलेल्या आहेत. त्यामुळे या ठिकाणी राष्ट्रवादीचा धुवा झालेला आहे आणि प्रफुल्ल पटेल यांची प्रतिष्ठा या ठिकाणी पणाला होती. Nana patole जे खासदार आहे भाजपचे त्यांनी प्रतिष्ठा सांभाळली आणि 3 ठिकाणी नगराध्यक्ष उमेदवार जे आहेत ते निवडून आणले. व्हिडिओ आणि प्रशांत मोहिते, प्रवीण मुधोळकर, ibnlokmat, Bhandara.